हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी अंड्याची भाजी दाखवणार आहे. तर या भाजीला तुम्ही भरपूर नावं देऊ शकता, जे तुम्हाला आवडेल ते. खरं तर ही मी कुठेही पाहिलेली नाही आहे किंवा कोणाच्या हातची खाल्लेली नाही आहे, मी माझ्या मनाने केलेली आहे, त्यामुळे मग याला मी नाव अजून काही सुचवलेलं नाही आहे. सुचल्यावरती तुम्हाला शेवटी सांगेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे पॅनमध्ये मी तेल टाकून घेणार आहे एक पळी. आपल्याला मसाला भाजायचा आहे आधी. तर जे काही तुमच्याकडे खडे मसाले असतील ते तुम्ही टाका. मी इथे काळी मिरी, दालचिनी आणि लवंग टाकलेले आहे. त्यानंतर इथे 2 कांदे चिरून घेतलेत थोडे मोठे, ते टाकायचे आहेत आपल्याला. आणि हे मऊ होईपर्यंत फक्त आपल्याला परतायचे आहे. खूप म्हणजे असा गोल्डन कलर वगैरे किंवा खूप जास्त भाजायचे नाही आहेत, असे हलकेसे मऊ होऊन द्यायचे ते त्यांना. त्यानंतर मग त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. तर मी ते 1.5 टोमॅटो घेतला आहे. तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये भाजी करताय त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही मसाला काढू शकता. मी इथे दोघांसाठी करते आहे. तर लसूण टाकलेला आहे मी आणि लसूण ओला आहे त्यामुळे म्हणजे साल वगैरे नाही काढली आहे. तुम्ही साल काढून घेतलात तरी चालेल किंवा डायरेक्ट वापरलात तरी चालेल. तर तोसुद्धा फक्त थोडासा आपल्याला मऊ होईपर्यंत भाजायचा आहे. टोमॅटो हलका मऊ झाल्यानंतर मी त्यात थोडंसं खोबरं घातलं आहे, जास्त नाही घालणार आहे, अगदी थोडंसं खोबरं घालायचं आहे. आणि खोबरंसुद्धा एक अर्धा मिनिटभर फक्त असं परतवून घ्यायचं आहे तेलावरती. त्यानंतर गॅस बंद केला आहे आणि आता हे कोथिंबीर आणि हे सगळं मी वाटण वाटून घेणार आहे. तर त्याच पॅनमध्ये आता पुन्हा तेल घालणार आहे मी 3 पळ्या. तुम्ही म्हणजे किती तेल खाता त्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घाला किंवा तुम्ही कमी तेल खाणं पसंत करत असाल तर कमी तेल घातलं तरी चालेल. पण शक्यतो नॉनव्हेजच्या भाज्यांना तेल थोडं चमचमीत असलं की भाज्या खायलासुद्धा छान वाटतात. तर इथे मी तमालपत्र घातले आणि यामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून कट करून घेतलेले आहेत मी, ते टाकणार आहे. आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे, कांदा मऊ होईपर्यंत छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर बघा कांदा आपला लगेचच मऊ झालेला आहे आणि त्याचा थोडासा कलर पण चेंज झाला आहे. तर जे वाटण मगाशी आपण करून घेतलं होतं ते वाटण मी आता टाकून घेणार आहे आता. आणि वाटण जास्त आपण परतलेलं नव्हतं आधी, म्हणजे ज्यावेळेस आपण कांदा ते भाजत होतो त्यावेळेस, त्यामुळे हे वाटण आत्ता खूप व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा कांद्याचा आणि टोमॅटोचा जो कच्चापणा आहे त्याचा वास निघून जातो व्यवस्थित परतल्यामुळे. त्यामुळे शक्यतो ह्याला 3-1 मिनटं तरी व्यवस्थित छान परतून घ्यायचे, त्यानंतरच मसाले ॲड करायचे. ते मसाले खूप बेसिक आहेत. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर ना बेडगी मिरची पावडर घालायची आपल्याला, त्याने कलर खूप छान येतो. आणि हा सुहानाचा मिक्स मसाला आहे माझ्याकडे, बिर्याणीचा, सॉरी मटन मसाला सुहानाचा तो घातलेला आहे मी. त्यानंतर हळद आणि धना पावडर घातलेली आहे आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे जसं की तुम्ही मटन मसाला घालू शकता किंवा गरम मसाला ह्यामध्ये ॲड करू शकता, आणखी जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही घालू शकता. पण ही भाजी अशा पद्धतीने केली ना, मेन वाटण असं काढलं की खूप छान होते भाजी. यामध्ये तुम्ही दहीसुद्धा ॲड करू शकता, खूप जास्त छान होते दह्यानी. माझ्याकडे दही आता अवेलेबल नव्हतं म्हणून मी नाही घातले, नाही तर या स्टेजला तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी पाणी गरम करून घेतले आणि मग ह्यामध्ये पाणी घालणार आहे. जास्त मला म्हणजे अशी पातळ भाजी नाही करायची ही, थोडी अशी घट्टच ठेवणार आहे, म्हणजे कसं चपातीसोबत वगैरे खाऊ शकतो आपण अशी. ही पातळ केली तरी चालेल, पण जास्त पातळ असेल तर थोडंसं टेस्टमध्ये फरक येतो असं मला तरी वाटतं, त्यामुळे मी अशी ठेवणार आहे ही. तर आता ह्यामध्ये मीठ घालून घेऊया आपण भाजीला उकळी आल्यावरती. आणि आत्ताच बघा तेल साईडने सुटायला लागलेलं आहे. मीठ घालून हे छान व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं उकडलेली अंडी ठेवायची आहेत यात. तर तुम्ही अंडी अख्खी ठेवलीत तरी चालेल, मी अर्धी कट करून ठेवली आहेत, कारण की म्हणजे मसाला व्यवस्थित लागला जातो आणि खूप छान लागते ही भाजी, त्यामुळे मी अखंड न ठेवता अशी अर्धी अर्धी कट करून ठेवलेली आहेत. आणि आता ह्याला काहीतरी फक्त 2 ते 3 मिनटं छान उकळी काढून घ्यायची. आपल्याला बारीक गॅस ठेवायचा आहे, गॅस जास्त मोठा करायचा नाही आहे. आणि ह्या अंड्यांना मसाला व्यवस्थित लागला जावा त्यामुळे मी अंड्यांवरती असा चमच्याने मसाला टाकून घेतलेला आहे. तर इथे 2 ते 3 मिनटानंतर कसुरी मेथी हातावरती चुरगळून ती टाकायची आपल्याला आणि कोथिंबीर घालायची आहे. तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर नाही घातली तरी चालेल. खूप छान होते ही भाजी, खरंच तुम्ही नक्की करून बघा. बुधवारी किंवा मग असं रविवारी वगैरे नाही का, आपण ज्या दिवशी नॉनव्हेज करतो तर प्रत्येक वेळेस तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर मग काहीतरी वेगळं आणि थोडंसं हटके करायचं, म्हणजे कसं घरातली पण खुश होतात. तर त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा नक्की नक्की ट्राय करून पहा. आणि सेम हीच तुम्ही चिकनचीसुद्धा भाजी अशी करू शकता, खूप छान होते. मी बऱ्याचदा म्हणजे या पद्धतीने करते आणि यांना खूप जास्त आवडते. तर बघा किती छान ही भाजी तयार झाली आणि मी कशासोबत खाणार आहे ते सांगते. तर मी ते चपातीचे पराठे केलेले आहेत. नॉर्मली जशी आपण चपाती करतो तसंच, फक्त एवढंच की त्याचा आकार त्रिकोणी आणि नेहमीची चपाती आपली खूप पातळ असते, म्हणजे माझी तरी, पण ही थोडीशी जाड असते आणि खूप छान लागते खायला. ह्याचे 4 लेअर असे व्यवस्थित सुटतात, त्यामुळे खूप छान लागते खरंच. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करू शकता आणि खूप सोपी आहे. जशी आपण चपाती करतो तशी 4 घडीची चपाती करायची, एवढंच की त्याचा आकार त्रिकोणी ठेवायचा आणि मस्त लागते खरंच. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहीन, तोपर्यंत बाय. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद.